आदिवासी गावामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे.
आपल्या सर्वांचे लाडके श्री उत्तम कुंभार साहेब यांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा आपण पवार साहेबांचा इथून सन्मान करावा.
जिल्ह्यात आदिवासी समाजाच्या बोलीभाषेतील पथनाट्यांद्वारे मतदार जनजागृती करण्यात येत आहे.
या ठिकाणी स्वागत करू इच्छितो.
जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते सिद्धेश्वर बुद्रुक येथे या मतदार जनजागृती अभियानाचा शुभारंभ करण्यात आला.
रायगड जिल्ह्याचे श्री पुष्पा साहेब यांना विनंती करतो की आपण सन्मान चिन्हाचा आपण सन्मान.
या जनजागृती कार्यक्रमाच्या वेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री जावळे बोलत होते.
स्वागत होत आहे. अभिनंदन.
एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प पेण प्रकल्प अधिकारी शशिकला अहिरराव यांच्या सहकार्यानं आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे आणि जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात हा पथदर्शी उपक्रम राबवला जातोय.
रायगड जिल्ह्याच्या लोकसभेची 7 मे रोजी होत त्याचबरोबर
आदिवासी समाजाची युवक आणि प्राथमिक शिक्षक हे पथनाट्य सादर करतायत. याप्रसंगी उपजिल्हा निवडणूक सिद्धेश्वर बुद्रुक येथे आयोजित या कार्यक्रमासाठी निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे, उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, तहसीलदार उत्तम कुंभार आदी उपस्थित होते.
स्वागत करण्यासाठी विनंती करतो श्रीमती शशिकला अहिरराव मॅडम. स्वागत होत आहे.
यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले की आदिवासी वाड्या, वस्त्या, गावे येथील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. या प्रत्येक गावासाठी एक स्वतंत्र मतदार दूत नेमण्यात येणार आहे. या दूतामार्फत गावातील प्रत्येक मतदाराला मतदानासाठी प्रवृत्त करण्यात येणार आहे. मतदानाच्या दिवशी सर्वांना भरपगारी सुट्टी देण्यात येणार आहे. त्यामुळे मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी यावेळी केलं. आदिवासी बहुल गावामधील मतदार काम व नोकरीसाठी कुठल्या आस्थापनांमध्ये जात असतील तरी तेथे सुट्टी देण्याबाबत निर्देश देण्यात येत आहेत.
रायगड जिल्ह्याच्या लोकसभेची निवडणूक 7 मे रोजी होणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व
सर्व आदिवासी मतदारांना भर पगारी सुट्टी किंवा सवलत देण्याबाबत कळवण्यात येईल असं जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी यावेळी सांगितलं.
मतदार जे आहेत मतदार
या पथनाट्याचं लेखन दिग्दर्शन श्री राजू लहू बांगारे यांनी केलं. तसंच गीतकार दामोदर शीद, वादक सतीश खाणेकर आहेत. या पथनाट्यात राजू बांगारे, दामोदर शीद, ज्ञानेश्वर शीद, गणपत पार्थी, साई बांगारे, श्रेयस वारगुडे, वेदांत शिंदे यांनी सहभाग घेतला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्प संचालक श्रीमती अहिरराव यांनी केलं. जिल्ह्यातील 11 तालुक्यातील वाड्या, वस्ती, गावांमध्ये पथनाट्य आयोजन करण्यात आलं आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मतदानाच्या जनजागृतीसाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांबद्दल त्यांनी माहिती दिली. दरम्यान आदिवासी बांधव, नागरिक, तरुण तरुणी लोकशाहीच्या बळकटीसाठी मतदान करणार असल्याची ग्वाही याप्रसंगी दिली.
या सर्वांचे लाडके श्री उत्तम कुंभार साहेब यांना विनंती करतो त्यांनी सुद्धा आपण पवार साहेबांचा इथून सन्मान करावा. त्याचबरोबर.